पिंपळनेर येथे पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांचे वचन, पिंपळनेर शहरातील रस्त्यांचा प्रश्न दोन महिन्यात मार्गी लावणार. पिंपळनेर येथे लोकसंग्राम पक्षाचे संस्थापक अनिल अण्णा गोटे यांनी धावती भेट घेत पिंपळनेर शहरातून जाणारा रस्ता, पांझरा नदीवरील पुलाच्या आजूबाजूला झालेले अतिक्रमण आणि महामार्गाच्या आजूबाजूला अतिक्रमणाची पाहणी केली. त्यानंतर जेटी पॉईंट येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मंदिर, मस्जिद हे जगण्याचे मूलभूत प्रश्न नाही, आजच्या समस्यांना जनतेला सामोरे जावे लागते, ते प्रश्न बाजूला ठेवून सत्ताधारी आणि विरोधी हे लोकांची दिशाभूल करत आहेत, लोकांना खऱ्या प्रश्नापासून दूर नेत आहेत असा आरोप देखील केला. रस्ते, पाणी, वीज, शेतमालाचा बाजारभाव, बाजारात असलेली मंदिरे, सावट आणि या सर्व बाबींचा सामना करणारा सर्वसामान्य नागरिक असे असताना लोकांची दिशाभूल करून सध्याचे लोकप्रतिनिधी करोडो रुपयाची कामे मंजूर करून आपले इप्सित साध्य करीत आहेत, परंतु टक्केवारी घेऊन काम होते किंवा नाही याच्याशी त्यांना काही पडलेले दिसत नाही. अनेक रस्ते, अनेक योजना या टक्केवारीमुळे निकृष्ट दर्जाचे झाले आहेत किंवा अपूर्ण अवस्थेत आहेत. रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी भेट देऊन लवकर मार्गी लावू असे वचन त्यांनी पिंपळनेरकरांना पत्रकार परिषदेतून दिले. यावेळी पिंपळनेर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच विजय गांगुर्डे, देविदास नेरकर, जे टी नगरकर, भालचंद्र ततार, संदीप देवरे, निलेश वाणी, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, सचिव विशाल गांगुर्डे, कार्याध्यक्ष प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे पत्रकार उपस्थित होते.
अतिक्रमण निर्मूलनामध्ये मी अतिशय गर्वाने सांगतो की माझ्या इतका तज्ज्ञ कोणीच नाही. काय आणि त्यांनी जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ते सरळ डोळ्याने दिसतं की पूररेषेच्या आत आहे आणि पूररेषा सरवणं यासाठी मला पांझरा किनारी दोन रस्ते करण्यासाठी नॅशनल हरित क्रांती मंडळ, हरित लवाद त्यापासून सुप्रीम कोर्टापर्यंत जायला लावलं. काय त्यामुळे मला ब्ल्यू लाईन, रेड लाईन हे सगळे कायदे कोणी शिकवायची गरज नाही. तुम्ही कागदपत्र घेऊन या, काय मी सगळं निवेदन तयार करतो. मी तुमच्याबरोबर नितीन गडकरी साहेबांकडे येतो, मुख्यमंत्र्यांकडे येतो, तुम्ही सांगाल तिथे येतो. आणि मला माहिती आहे की अतिक्रमण कसं काढायचं. काय तुम्ही कदाचित परवाचे पेपर वाचले असतील, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महादेवाचं मंदिर तुमचं दीडशे वर्षात जुनं आहे का तीनशे वर्षाचं आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. रस्त्याच्या ट्रॅफिकला अडथळा येणं काढा.
काय अजितदादा पवार यांनी चौदा कोटी रुपये खर्च करून एक नाट्यगृह बांधलं होतं बारामतीला. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ते पाडा पाडा लागलं काय. म्हणून मी पिंपळनेरच्या लोकांना असं वचन देतो, आश्वासन नाही देत मी, वचन देतो की हे तुमच्या इथले जे प्रश्न आहेत हे प्रश्न मी दोन महिन्यामध्ये मार्गी लावून देतो. काय
याच्यात कचरा डेपोचा पण विषय आहे.
हा कचरा डेपो पण आहे. मी यांना सांगितली आयडिया काय ती तुम्हाला जाहीरपणे सांगू शकत नाही. काय कारण काही रूप में है कातील.